नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न पाहणार आहोत ज्ञानाच्या शोधामध्ये. पाणी कशापासून बनते? तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. उत्तर आहे मित्रांनो, जेव्हा हायड्रोजन आणि ऑक्सिजन वायू एकत्र येतात तेव्हा पाणी तयार होते. मोबाईल स्क्रीनवरती रंग कसे तयार होतात? उत्तर आहे मित्रांनो, RGB पिक्सेलमुळे, कारण मोबाईल स्क्रीन लाखो छोट्या ठिपक्याने पिक्सेल बनलेला असते. असे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञानाचा शोध. धन्यवाद.